Vivekvasa फाउंडेशनच्या वतीने मानवी जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याकरता महत्त्वाचा हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय अविनाश पाटीलजी, डॉक्टर धनंजय आष्टूरकर सर, सौ प्रतीक्षा दापूरकर, माझे मित्र विशाल विमल, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, हा विषय जो आहे हा प्रत्येक व्यक्तीकरता महत्त्वाचा आहे. अगदी लहान बाळापासून म्हणजे एक वर्षाच्या बाळापासून ते त्या व्यक्तीचा शेवट होईपर्यंत व्यसन हा विषय त्याच्याशी निगडीत असतो. त्याचं कारण असं आहे की माणसाचा मेंदू, ज्याला ब्रेन आपण संबोधतो, त्याच्यामध्ये जे न्यूरॉन्स आणि जे नेक्सस असतात सगळे, तर आपण जे काही ग्रहण करतो, जे काही आपण शिकतो, जे काही आपण ॲक्टिव्हिटीज करतो किंवा ज्या काही मनामध्ये विचार उत्पन्न होतात, त्या सगळ्यांच्या पाठीमागे आपल्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह थिंकिंग थॉट्सची प्रोसेस असते. डॉक्टर आष्टीकर मला वाटतं जास्ती चांगलं सांगू शकतील. सर, माझं फिजिओलॉजी झालंय त्यामुळं मी जास्ती बोलू शकतो या विषयावर. तर व्यसनाच्या जे प्रकार आहेत किंवा ज्याचं जे कारण आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुड फिलिंग. माणूस व्यसन का करतो? तर त्याला एक आंतरिक आनंद मिळतो. मग तो आंतरिक आनंद कशा कशामध्ये मिळू शकतो? त्याच्यामध्ये इजी इझी चॉईसेस आपण जे म्हणतो ते सगळे हे पदार्थ येतात. दारू आली, अंमली पदार्थ आले किंवा सेक्शुअल ॲक्टिव्हिटीज आल्या, ह्या सगळ्या गोष्टींमधनं जो आनंद मिळतो त्या आनंदामुळं तो मनुष्य व्यसनाधीन त्या गोष्टीकडे होत जातो. आणि हे प्रक्रिया जी आहे ती जेनेटिकली काही भागामध्ये आहे, प्लस तुमच्या एकंदरीतच जडणघडणीमध्ये तुमच्या संस्कारावर पण अवलंबून आहे. आता आपण पाहतो, आता भारतामधलंच उदाहरण घ्यायचं झालं तर भारतामध्ये व्यसनाधीनता ही जातनिहाय जर पाहिली तर अंमली पदार्थ किंवा दारूचं व्यसन हे ब्राह्मण वर्गामध्ये कमी, तेच बहुजनांमध्ये जसं आता इस्माईल भाईंनी सांगितलं ते जास्ती, किंवा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये तर महिलाही मोठ्या प्रमाणामध्ये व्यसन करतात.
ह्याला धार्मिक जोड द्यायची का नाही हा वेगळा विषय होईल, परंतु मला या ठिकाणी एक मुद्दा सांगायचा आहे की तुमचे संस्कार लहानपणापासून जे होतात त्याच्यावरनं तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही व्यसनी होणार का नाही तो एक महत्त्वाचा घटक आहे, तो आपण समजून घ्यायला पाहिजे. ह्या सगळ्या व्यसनामध्ये तुम्हाला जो आनंद मिळतो त्याच्या भोवती आपण तो जास्ती आनंद मिळावा म्हणून जास्ती व्यसन करतो आणि जास्ती व्यसन केल्यामुळं मग त्याचे परिणाम, जसं आता आपले दोन बंधू जे खऱ्या अर्थाने आता व्यसनमुक्तीच्या लढ्यामधले ते जिंकलेले शिका शिपाई आहेत असं मी म्हणेल, त्यांनी या ठिकाणी अतिशय सोप्या भाषेत त्यांनी सांगितलं की काय परिणाम होतात या सगळ्या व्यसनाचे, ते व्यसनाधीन का झाले, व्यसनाचे परिणाम काय होतात, त्याच्यामुळं एकंदरीतच त्यांच्या जीवनामध्ये काय काय कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक, आरोग्य हे सगळे जे बदल होत गेले, त्याचे दुष्परिणाम झाले आणि त्याच्यानंतर जे चांगल्या परिणामाकरता त्यांना ज्या गोष्टींनी प्रवृत्त केलं किंवा जे किक म्हणतात की ज्याच्यामुळं ह्या व्यसनापासून बाहेर आले, तर ती किक देण्याचं काम मला असं वाटतं आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याला विवेकवसा फाउंडेशनच्या वतीने द्यावी लागेल. आणि ही किक कशी असेल तर माझ्या प्रभागामध्ये विष्णू या ठिकाणी बसलेला आहे. गेले पाच वर्ष झालं आम्ही व्यसनमुक्ती करता काम माझ्या प्रभागात करतोय. त्या ठिकाणी जो बाल वर्ग आहे त्या बाल वर्गापासून टीनेजचा वर्ग आहे, त्या वर्गामधल्या सगळ्या मुलांचं प्रबोधन, व्यसनाबद्दल डिटेल त्यांना सगळ्या प्रकारची माहिती आणि त्यांना आता झोपडपट्टीमध्ये संस्कार म्हणजे काय तर हा एक मोठा विषय असतो. त्याच्यामध्ये विष्णूच्या वतीने त्यांच्या संस्थेच्या वतीने सर्वे करून पूर्ण मुलांना व्यसनाधीनता काय आहे, त्याचे दुष्परिणाम काय आहे हे सगळं सांगून त्यांचे सेशन्स घेऊन, हे काय छोटा कार्यक्रम नाही, एकाच दिवसामध्ये होतो, वर्षभराचे ते पूर्ण सेशन्स त्यांनी सक्सेसफुली रन केले आणि मला खरोखर आनंद ह्या गोष्टीचा होतोय. विष्णूलाही माहिती असेल ते, माझ्या प्रभागामध्ये बऱ्यापैकी व्यसनाधीनता कमी व्हायला मदत झालेली आहे. शंभर टक्के झाली मी म्हणणार नाही, आणि ती होण्याकरता सगळ्यांची मानसिकता लागते. महाराष्ट्र व्यसनमुक्त जर करायचा असेल तर त्याला इंडिव्हिज्युअली प्रत्येकाने त्याच्यामध्ये योगदान देणं गरजेचं आहे, कुटुंबाने योगदान देणं गरजेचं आहे, त्या समाजाने योगदान देणं गरजेचं आहे, त्या समाजामध्ये किंवा त्या सोसायटीमध्ये राहणारे जे वैचारिक लोक आहेत, ज्यांना हा समाज चांगला आणि देश चांगला घडावा असं चित्र दिसतं, त्यांनी देखील ह्याच्यामध्ये योगदान देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटी येतं सरकारचं काम. लोक म्हणतात सरकारने पहिलं करा पाहिजे. अहो, गुजरातमध्ये एकोणीसशे साठ पासून दारू नाहीये, पण सर्वात जास्ती दारू ही गुजरातमध्येच विकली जाते. जी दारू इथं आपल्याला शंभर रुपयाला बियर मिळते तिथं पाचशेला मिळते, लोक पाचशेला घेतात. म्हणजे असं नाही की ते दारू पित नाही, दारू पितात ना, सगळेच पितात. त्यामुळं ही दारू नको. आता तुम्हाला मी माझंच उदाहरण देतो. मी उपमहापौर असताना pune शहरामध्ये दारूबंदी करावी म्हणून महानगरपालिकेमध्ये ठराव झाला, तो पास देखील झाला, राज्याकडे पाठवला, राज्याने साईडला ठेवला, तीन हजार कोटीवर आम्ही पाणी ठेवणार नाही, तुमचा हा ठराव राहू द्या बाजूला. आणि आकडेवारी जर पाहिली तर सर्वात जास्ती अंमली पदार्थ कुठे सापडले असतील तर ते गुजरातमधल्या पोर्टवरती. त्याच्यावर चर्चा एक दिवस होते फक्त, नंतर चर्चा होत नाही. मग ते आले अंमली पदार्थ. आता पुण्यामध्ये आम्ही स्वतः सीपींना भेटून, इस्माईल भाई सीपींना भेटून वारंवार आम्ही आमच्या भागामध्ये, कारण आमचा भाग जो आहे ॲज युजल समाज व्यवस्थेमध्ये गावामध्ये पूर्वेकडं सगळ्या वाईट गोष्टी असतात, तसं आमच्या पण पुण्यामधल्या पूर्वेकडं सगळ्याच वाईट गोष्टी आहे, कचऱ्याचे डेपो पूर्वेकडंच आहेत सगळेचे सगळे. तसं दारूचे किंवा व्यसनाचे सगळे भाग जे आहेत ते आमच्याकडेच आहे. आणि विश्रांतवाडी हा मेन अड्डा आमच्या अंमली पदार्थाचा पुण्याचा, तिथं होलसेल विक्री, तर तिथे आम्ही घाव घालायचा प्रयत्न केला आणि योगायोगाने कमीत कमी पुण्यामध्ये तरी आम्ही तीनशे कोटीचा अंमली पदार्थ जप्त करायला गेल्या वर्षभरामध्ये आम्ही लावलं. परंतु ते व्यसनमुक्ती महाराष्ट्र किंवा pune होण्याकरता पुरेसं नाहीये. आपण ती कारवाई करतो, ती लोकांना असं मीडियाला पण टी आर पी म्हणून बातमी करायला हा तेवढं पुरेसं आहे. परंतु तो अंमली पदार्थ जो वस्ती पातळीवरती किंवा शहरामध्ये कॉलेजच्या आणि शाळेच्या आता तेरा चौदा वर्षा मुलापर्यंत जो पोहोचतोय, ती जी चेन आहे ती चेन कट करण्याचं काम हे प्रशासनाच्या वतीने होत नाही, हे मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचं कारण असं आहे की कायदा असा आहे की कायद्यामध्ये तुमच्याकडे समजा एक ग्राम दोन ग्राम सापडलं, तुमच्यावर काहीच गुन्हा होत नाही. त्याला एक ठराविक पाहिजे आकडा की एवढा ग्राम जर समजा चरस सापडला तरच गुन्हा दाखल होतो. अरे हा काय कायदा आहे? चोरी ती चोरीच आहे ना, ती एक रुपयाची करा नाही तर एक कोटीची करा, सजा तेवढीच असायला पाहिजे. पण आपल्याकडं सगळे जे कायदे आहेत त्याच्यामध्ये लूप होल्स आहेत किंवा त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. तर मला राज्य सरकारकडे एक विनंती आपल्या माध्यमातून करायची की एक तर कायदा हा रसातळामध्ये देखील हे विक्री होणार नाही किंवा ह्याचं वितरण होणार नाही, त्या दृष्टिकोनातून त्या कायद्यामध्ये काही बदल करावे लागतील. हा एक भाग मला सांगायचा आहे. दुसरा मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे की व्यसन हे अंमली पदार्थांचं, दारूचं वगैरे होत असतं, पण त्याच्याबरोबर एक सामाजिक व्यसनातून समाज बिघडतो, जे आत्ताच्या परिस्थितीमध्ये भारतामध्ये चाललेलं आहे. थोडं राजकीय होईल हे, पण ही वस्तुस्थिती आहे. आज प्रत्येक व्यक्तीमध्ये एकमेकांबद्दल द्वेष भावना वाढलेली आहे, मैत्री भावना कमी झालेली आहे. हे पण एक व्यसनच आहे. आणि ह्याची सुरुवात कुठनं होते तर तुमच्याकडे असलेल्या मोबाईल पासून. आज लहान बाळ एक वर्षाचं जरी असेल तरी हातात मोबाईल दिला जातो आणि त्या मोबाईलमधनं त्याला आई वडील दोघंही कामाला असतात किंवा ते त्यांच्या कामात मग्न असतात आणि तो मोबाईल जो आहे ते मोबाईलचं व्यसन हे सगळ्यात घातक व्यसन आहे असं मी मानतो. कारण मी पाहिलेले आहेत लहान मुलांमध्ये सुसायडल टेंडन्सी झालेली आहे. लहान मुलांमध्ये ह्या मोबाईलमुळं अँझायटी किंवा चिडचिडापण किंवा राग येणं ह्या मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात आता वाढलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते इतके ॲडिक्ट होतात की तुमचा स्क्रीन टाइम जो आहे त्या स्क्रीन टाइममुळं तुमचं एकंदरीत बुद्धीची वाढ जी आहे ती खुंटते. कारण जसं मी सुरुवातीला सांगितलं, आपल्या ब्रेनमध्ये जे न्यूरॉन्स आणि जे नेक्सस असतात, ते पाथवेज जे असतात त्याच्यामध्ये तुम्ही एकच पाथवे नुसता अडॅप्टेशन मध्ये एकच पाथवे तुमचा ऍक्टिव्ह राहतो, बाकीचे पाथवे जे आहेत ते ऍक्टिव्ह होत नसल्यामुळं डिसयूज ॲट्रोपी जसं आपण म्हणतो. तुम्ही पाहिलं असेल की प्लास्टर झालं तर प्लास्टरमध्ये तो हात आपण वापरत नाही एक दीड महिना तीन महिना, त्या बाजूचा मसल जो आहे तो मसल कमी होतो. तसं ब्रेनमध्ये देखील आहे. लहान मुलांच्या ब्रेनमध्ये तुम्हाला ओव्हरऑल त्याचं ग्रोथ व्हायची असेल तर तुम्हाला ओव्हरऑल ऍक्टिव्हिटीजमध्ये त्याला इन्व्हॉल्व करायला पाहिजे, त्याला खेळाकडे न्यायला पाहिजे, त्याला एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजकडे न्यायला पाहिजे. ते आपण कोणीही नेत नाही आणि म्हणून फक्त मोबाईल आणि शाळेतली जी पुस्तकं ह्याच्यामध्ये तो गुंतून राहतो आणि एकंदरीतच त्या मुलाची मेंदूची वाढ होत नाही आणि म्हणून त्याचा परिणाम जो आहे तो एकंदरीत त्या पिढीमध्ये पण होतो. कारण तुम्ही पाहता घरामध्ये आपण ज्यावेळेस जातो तर पूर्वी असं वातावरण होतं, घरामध्ये कुटुंबामध्ये मुलगा शाळेतनं आला तर आई असेल, वडील असेल, आजी असतील, आजोबा असतील, ते मुलाबरोबर खेळायचे, त्याच्याबरोबर संवाद साधायचे. आता हा कुटुंबामधला संवाद जो आहे तोच बंद झालेला आहे. तुम्ही कोणत्याही घरामध्ये जा, प्रत्येक घरामध्ये लहान मुलापासून आजोबांपर्यंत प्रत्येकाचे वेगळे मोबाईल आहेत आणि सगळेजण आपापल्या मोबाईलमध्ये मग्न आहे. म्हणजे तुम्ही फिजिकली एका ठिकाणी आहात पण मेंटली तुम्ही तिथे नसता. आणि म्हणून मला एक सजेशन द्यायचं, मी अनेक ठिकाणी गेलो हे सजेशन देतो. आपल्या घरामध्ये एंट्री करताना जसं एक चप्पल स्टँड असतं तसं आपण एक मोबाईल स्टँड घराच्या एंट्रीला ठेवायचं. प्रत्येक व्यक्तीने कुटुंबाच्या घरात आलं की एक तो मोबाईल त्याचा त्या मोबाईल स्टँडमध्ये ठेवायचा आणि घरामध्ये एंट्री करायची आणि घरामध्ये संवाद साधायचा. हे खूप महत्वाचं आहे, कारण घरामध्ये संवाद नसल्यामुळं मुलगा काय करतो, मुलगी काय करते, आई काय करते, वडील काय करतो, ह्यांचे विश्व वेगळी झालेली, म्हणजे कुटुंब संस्था जी आहे तीच उद्ध्वस्त होत चाललेली आहे असं एक चित्र दिसतंय. तर त्याच्यावरही आपण मला वाटतं सगळ्यांनी फोकस करणं गरजेचं आहे की मोबाईलचा वापर किती करावा आणि त्याच्यात काय काय असायला पाहिजे आणि काय काय नाही. दुसरं एक म्हणायचं, ह्याच मोबाईलच्या माध्यमातून जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, आता व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हॉट्सअप ग्रुपचा उपयोग हा वैचारिक देवाणघेवाण करता असावा, पण आता तिथं देवाणघेवाण कमी आणि वैचारिक वाद हे जास्ती होतात आणि त्याच्यामध्ये जे काही I T सेल्समधनं बाहेर पडतं ते खरं आहे का खोटं आहे त्याची शहानिशा न होता समाजामध्ये एक वेगळा चित्र आणि वेगळं दुफळी निर्माण होत चाललेली आहे, हे मी आवर्जून सांगतो. कालच एक मेसेज माझ्या व्हॉट्सअपवरती, माझा म्हणजे कोणता, आम्ही सगळे नाईन्टीन एटी टूचे एम बी बी एसच्या ॲडमिशनची बॅच, दोनशे जण आहेत, त्यातले तीस जण वारले, काही शिल्लक आहेत, तर आम्ही एकशे चाळीस पन्नास जण आहोत. त्या एकशे चाळीस पन्नास जणांना आमच्यामध्ये भरपूर वादावादी चालू असते, त्याच्यामध्ये राजकीय पण असतं, सामाजिक पण असतं. काल एकाने फॉरवर्डेड मेसेज केला की आपली इंडस्ट्री जी आहे ती आता संपलेली आहे आणि भारताने पाणी सोडून टाकलं आणि पाकिस्तानमध्ये पूर आला, हाहाकार झाला वगैरे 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 वगैरे. आता म्हणलं ही बातमी नेमकी आली कुठनं? आणि आश्चर्य म्हणजे आम्ही सगळे M B B S M D म्हणजे अति शिकलेले आम्हाला समजतात आणि आम्ही समजतो की आम्ही खूप शिकलेले आहोत. आणि आम्ही ज्यावेळेस ते ग्रुपवर हे वाचतो तर वाचल्यानंतर मग क्यू येते, अरे आपण कुठे चाललेलो आहोत, काय चाललेलं आहे. आणि ज्या प्रकारे फक्त ध्रुवीकरणाचं राजकारण ह्या माध्यमातून होतंय, तर व्यसनाधीनतेच्या माध्यमातून मला एक सांगावंसं वाटतं सर्व राजकीय लोकांना देखील, मी माझ्या सहित, की आपण आपल्या देशाला अधोगतीकडे नेणारं कोणतंही व्यसन लावता कामा नये. हे खूप महत्वाचं आहे, कारण आपल्याला देश प्रगत जर ठेवायचा असेल तर आपल्याला वैचारिक निर्व्यसनी असलेला समाज घडवायचा आहे आणि तो वैचारिक निर्व्यसनी समाज घडवण्याचं कार्य आपल्या सगळ्यांच्या कडूनच होऊ शकतं अशी मला खात्री आहे. म्हणून मी या ठिकाणी विवेकवसा फाउंडेशनचं मनापासून धन्यवाद देतो की एक अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे. मी एक अपेक्षा या सगळ्यांकडनं बाळगतो की दिवसभराच्या चर्चासत्रानंतर लॉंग टर्म प्रोग्राम करता आपण सगळेजण परत एकदा एकत्र बसूयात आणि एक जसं आता विष्णू आमच्या इथं गेले पाच वर्ष झालं आम्ही काम करतो, व्यसनाधीनता एका दिवसात कमी होणारा विषय नाहीये, ह्याच्यावर बदल होत जातात, ह्याच्यामध्ये अनेक घडामोडी आहेत. पुढच्या वेळेस मला वाटतं की व्यसनाधीनतेवरती मुलांना, शिक्षकांना, डॉक्टरांना आणि पोलीस प्रशासनाला देखील ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करावं, जेणेकरून एकंदरीतच संवाद हा चांगला होईल आणि त्याच्यातनं एक चांगला आउटपुट होऊ शकेल. एवढं बोलतो. मला बोलवल्याबद्दल मी धन्यवाद देतो. मला थोडे माझे दुसरे शेड्यूल्ड आहेत म्हणून मला निघायचं आहे, तर मी तुमची सगळ्यांची रजा घेतो.